गोमंतकीय संस्कृतीला लागलेला काळा डाग म्हणजे सनबर्न. या फेस्टिवलनं पहिल्याच दिवशी मुहूर्तावर दिल्लीच्या तरुणाचा बळी घेतल्यानंतर गोव्यात संतापाची लाट उसळली. करण राजन कश्यप असं या सव्वीस वर्षीय तरुणाचं नाव असून त्याचा मृत्यू मूत्रपिंडाला मार बसल्यामुळे झाल्याचा प्राथमिक वैद्यकीय अहवाल समोर आलाय. अशा प्रकारे दोन हजार नऊ पासून आत्तापर्यंत सनबर्नमुळं पाच तरुणांच्या जीवनाचा दुर्दैवी अंत झाला, तर सुपरसोनिकमुळं एका तरुणीला प्राण गमवावे लागले. इतकं झालं तरी सरकारनं आयोजकांच्या विरोधात कधीच गुन्हा नोंद केलेला नाहीये. याच गंभीर विषयाचा वेध घेणारा हा खास डिजिटल वृत्तांत. गोव्यात पर्यटन वाढीच्या नावाखाली भारतीय तरुणाईला व्यसनाधीन बनवणाऱ्या सनबर्न क्लासिक या ई डी एम महोत्सवाला मागच्या दरवाजानं परवानगी देण्याची परंपरा गोव्यात दोन हजार नऊ पासून सुरू आहे. गोवेकरांचा प्रखर विरोध असला तरी सरकार कुठल्याही पक्षाचं असो, आयोजक त्यांना बरोबर मॅनेज करतात. गोवेकरांचा विरोध मोडून काढण्यासाठी दरवर्षी एकच डावपेच आखला जातो. आधी कुठलीही परवानगी न घेता लाखो तिकिटांची विक्री सुरू केली जाते. त्याविषयी संबंधित खात्याला विचारल्यावर आम्ही त्यांना परवानगी दिलेलीच नाही असा सूर आळवला जातो. नंतर सामाजिक स्तरावर विरोध सुरू होतो, आंदोलनं होतात, निवेदनं दिली जातात. हे सगळं सुरू असताना आयोजकांना विरोधकांची अजिबात भीती वाटत नाही. उलट आणखी जोमानं तिकिटांची विक्री सुरू असते. अशा प्रकारे डिसेंबर महिना उजाडला की सरकार त्याला शेवटच्या क्षणी परवानगी देतं. शेवटच्या क्षणी हळूच परवानगी देऊन सरकार मोकळं होत असतं. दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा ही तीन वर्ष सोडली तर बारा तेरा वर्ष goa सरकार आणि सनबर्न आयोजक आपला कार्यभाग साधत आहेत. अशा प्रकारे पर्यटनवाढीचा हा मार्ग भारतीय तरुणाईसाठी अत्यंत घातक ठरत असल्याचं दिसून येतंय. गेल्या तेरा वर्षांमध्ये सनबर्नमुळे दोन तरुणी आणि तीन तरुण अशा एकूण पाच भारतीय तरुणांचा बळी गेलाय, तर सुपरसोनिकमुळे एका भारतीय तरुणीचा मृत्यू झालाय. टाकूया एक नजर बळी गेलेल्या तरुणांवर. दोन हजार नऊ साली बेंगळुरूच्या नेहा बहुगुणा या तेवीस वर्षीय तरुणीचा सनबर्नमुळे बळी गेला होता. दोन हजार चौदा साली मुंबईची फॅशन डिझायनर ईशा मंत्री या सत्तावीस वर्षीय तरुणीचा सुपरसोनिकमुळे बळी गेला होता. दोन हजार एकोणीस साली आंध्र प्रदेशच्या बत्तीस वर्षीय साई प्रसाद, एकतीस वर्षीय व्यंकटेश सत्यनारायण आणि चोवीस वर्षीय संदीप कोट्टा यांचा बळी गेला होता. तर यंदा म्हणजे दोन हजार चोवीस साली दिल्लीच्या करण राजन कश्यप या सव्वीस वर्षीय तरुणाचा बळी गेलाय. या महोत्सवात कुठेही drugs चा वापर केला जात नाही असा दावा सरकार आणि आयोजकांतर्फे केला जातो. मात्र तरीही दोन हजार नऊ साली नेहा बहुगुणाचा मृत्यू drugs च्या अतिसेवनानं झाल्याचं समोर आलं होतं. दोन हजार चौदा साली ईशा मंत्रीचा मृत्यू देखील drugs च्या अतिसेवनामुळे झाला होता. तर दोन हजार एकोणीस साली आंध्र प्रदेशच्या तीन युवकांचा मृत्यू देखील drugs मुळे झाल्याचा प्राथमिक चाचणीतून स्पष्ट झालं होतं. तर आता दिल्लीच्या तरुणाचा मृत्यू मात्र वेगळ्या कारणानं झाल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलंय. त्याच्या मूत्रपिंडाला बाहेरून मोठा आघात झाल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचं सूत्रांकडून समजतंय. अर्थात याचा अधिकृत अहवाल अद्याप जाहीर करण्यात आलेला नाहीये.
दोन हजार सात साली या महोत्सवानं गोव्याच्या भूमीत पाऊल ठेवलं, पण कर चुकवण्यासाठी आणि गोवेकरांचा प्रखर विरोध झाल्यानंतर दोन हजार सोळा, दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा साली आयोजकांनी आपला गाशा गुंडाळून महाराष्ट्रात जम बसवण्याचा प्रयत्न केला. तिथेही लोकांनी हटकल्यानंतर दोन हजार एकोणीस साली आयोजकांनी पुन्हा गोव्याचा रस्ता धरला. त्याच वर्षी महोत्सवानं तीन बळी घेतले. दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस साली कोविडमुळं संपूर्ण जगभर लॉकडाऊन होता, त्यामुळं महोत्सव होऊ शकला नाही. पण दोन हजार बावीसपासून लॉकडाऊन उठल्यानंतर त्यानं पुन्हा धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली. भारतीय तरुणाईला बर्बाद करणाऱ्या आणि त्यांचा बळी घेणाऱ्या या महोत्सवासाठी सरकार का अट्टहास करतं आणि पर्यटन वाढीसाठी हाच महोत्सव एकमेव मार्ग आहे का, असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. याविषयी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.